नमस्कार सर.
नमस्कार.
आपल्या थोडक्यात परिचय करून द्या आपण सरांना.
नमस्कार, मी डॉक्टर गोविंद वसंत साळुंके, बीड शहरामध्ये, बीड जिल्ह्यामध्ये कृषीविषयक अभ्यासक्रमासाठी स्थापन करण्यात आलेल्या श्री आनंद कृषी विकास प्रतिष्ठान या संस्थेचा सहसचिव, संस्थेच्या संस्थापिका स्वर्गीय सौ केशर काकू क्षीरसागर आणि संस्थेचे सचिव माजी मंत्री आदरणीय जयदत्त अण्णा क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाने या संस्थेची स्थापना होऊन या संस्थेच्या माध्यमातून कृषीविषयक अभ्यासक्रम, पदविका आणि पदवी चालविले जातात.
सर, एखाद्या विद्यार्थ्याला जर कृषी क्षेत्रामध्ये करिअर करायचं असेल तर कोणते कोणते अभ्यासक्रम उपलब्ध आहेत आणि त्याच्यासाठी कोणकोणती पात्रता लागते?
तर आपल्याला अत्यंत महत्त्वाचं असणारं, आता भारत हा शेतीप्रधान देश असल्यामुळं शासनाचंही चांगल्या प्रकारे या कृषीविषयक शिक्षणक्रमाकडं नियोजन होण्यासाठीचं कृषी विद्यापीठांच्या माध्यमातून महत्त्व विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचत आहे. तर आमच्या या संस्थेमार्फत 2 वर्षाचा कृषी पदविका अभ्यासक्रम राजुरी नवगण या ठिकाणी वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी अंतर्गत हा गेल्या 1997-98पासून चालू आहे. आणि त्याचबरोबर याच कृषी विद्यापीठाच्या मान्यतेने कॉलेज ऑफ फूड टेक्नॉलॉजी म्हणजे अन्न तंत्रज्ञान प्रक्रिया हा 4 वर्षाचा पदवी अभ्यासक्रम हाही 2004 सालापासून चालू आहे. त्यानंतर 2014 सालापासून याच कृषी विद्यापीठाच्या मान्यतेने कृषी महाविद्यालय म्हणजे BSc agri हा 4 वर्षाचा पदवी अभ्यासक्रम अशा प्रकारे सुरू आहेत आणि या माध्यमातून अनेक विद्यार्थी हे पदवीचं आणि पदविकेचं शिक्षण घेत आहेत.
पदवीसाठी जे BSc किंवा हे त्यासाठी विद्यार्थ्याला कोणती पात्रता असणं आवश्यक आहे? म्हणजे त्याचं क्वालिफिकेशन का असणं आवश्यक आहे?
बरोबर.
10वी का 12वीच्या बेसवर हे अभ्यासक्रम असतात?
बरोबर. तर आपल्याकडे जो डिप्लोमा आपल्याला सांगितलेला आहे कृषी पदविका, याच्यासाठी 10वी उत्तीर्ण विद्यार्थी हा 10वी उत्तीर्ण असावा, SSC ज्याला आपण म्हणतो, किंवा 12वी उत्तीर्ण किंवा वरचं इतर शिक्षण जरी झालेलं असेल तरीसुद्धा तो विद्यार्थी प्रवेश घेऊ शकतो. प्रवेश घेण्यासाठी मात्र 10वीची असलेली गुणवत्ता ही ठरवली जाते, त्यानुसार प्रवेश दिला जातो, निकष ठरवले जातात.
कृषी विद्यापीठामार्फत जाहिरात येते दहावी निकालानंतर साधारणपणे 15 दिवसानंतर. आता सध्या ही पदविका प्रवेशाची प्रक्रिया चालू आहे. विद्यार्थ्यांनी माहिती घ्यावी आणि संपर्क करावा. राजुरी नवगण येथे शिरूर कासार रोडवर या कृषी पदविका अभ्यासक्रमासाठी संपर्क करावा. त्यानंतर आपल्याला सांगितल्याप्रमाणे अन्न तंत्रज्ञान म्हणजे कॉलेज ऑफ फूड टेक्नॉलॉजी आणि BSc agriculture म्हणजे कृषी महाविद्यालय यासाठी विद्यार्थी हा 12वी सायन्स उत्तीर्ण असावा. 12वी सायन्समध्ये अनेक विद्यार्थ्यांना PCM group असतो, काही विद्यार्थी मॅथमॅटिक्स घेत नसतात, फक्त PCB group असतो त्यांचा. म्हणजे अशा या दोन्हीही ग्रुपच्या विद्यार्थ्यांना म्हणजे 12वी सायन्स कोणतंही असू द्या, या विद्यार्थ्याला या दोन्हीही अभ्यासक्रमांना BTech food technology आणि BSc agriculture honours या अभ्यासक्रमाला प्रवेश घेता येतो. 12वी सायन्स होऊन विद्यार्थ्याचे ते 12वीचे गुण आणि CET दिलेली असली पाहिजे विद्यार्थ्यांनी. त्याचबरोबर नीट किंवा JEE यासुद्धा परीक्षा जर असतील तरीसुद्धा विद्यार्थी या अभ्यासक्रमाला प्रवेश घेऊ शकतो. या अभ्यासक्रमाची अजून प्रवेश प्रक्रिया सुरू झालेली नाही. लवकरच या 15 दिवसामध्ये या संदर्भातलं जाहिरात कृषी विद्यापीठामार्फत जे काही MCEER म्हणजे Maharashtra Council for Agriculture Research and Education अशा प्रकारचं जे आहे, कृषी परिषद ज्याला म्हणतात, पुण्यावरून त्यांच्यामार्फत ही सर्व प्रक्रिया आणि CET मार्फत ही सर्व अभ्यासक्रम प्रवेशाची प्रक्रिया राबवली जाते. विद्यार्थ्यांनी ग्रामीण भागातील, शहरी भागातील ही माहिती त्यांनी घ्यावी आणि आपल्या या महाविद्यालयाशी त्यांनी संपर्क करावा ही विनंती.
सर, हे जे अभ्यासक्रम आहेत याच्यासाठी जी भाषा माध्यम असतं, इंग्रजी किंवा मराठी, ते कोणतं प्रेफर केलं पाहिजे किंवा कोणतं सक्तीचं असतं माध्यम त्यासाठी?
हो. हां. हो, आता आपला जो कृषी पदविका अभ्यासक्रम आपल्याला सांगितला 10वी नंतरचा, तो पूर्णपणे मराठीमध्ये आहे. आपल्या महाराष्ट्रीयन आणि सर्व विद्यार्थ्यांसाठी मराठीतून हा अभ्यासक्रम त्यांना घेता येतो. त्यानंतर फूड टेक्नॉलॉजी आणि BSc agri जो कोर्स आहे, हे दोनही अभ्यासक्रम पूर्णपणे इंग्रजी माध्यमातून आहेत. कारण हा अभ्यासक्रम आणि ही पदवी घेतलेल्या विद्यार्थ्यांना आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत नॅशनल, इंटरनॅशनल या अभ्यासक्रमाचे पुढचे अभ्यासक्रम शिक्षणासाठी याचं महत्त्व आणि प्रोफेशनल हे कोर्स असल्यामुळं ऑल ओव्हर म्हणजे सर्वत्र जगामध्ये सारख्या प्रकारचं शिक्षण असावं म्हणून इंग्रजीमधून हे अभ्यासक्रम आणि पदवी आहेत.
सर, हे जे महाराष्ट्रामध्ये जे कृषीचे अभ्यासक्रम राबवले जाते, त्या महाराष्ट्रातले जे चारही विद्यापीठ कृषीशी संबंधित जे आहेत, ते एकसारखे अभ्यासक्रम आहेत की वेगवेगळे अभ्यासक्रम आहेत?
हो.
आणि मराठवाडा विद्यापीठामध्ये अजून ॲडव्हान्समध्ये कोणते कोणते अभ्यासक्रम आहेत का?
आजकाल शेती ही आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित शेती झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये 4 कृषी विद्यापीठं आहेत. त्यामध्ये आपल्या परभणीला मराठवाड्यासाठी वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ आहे. त्या अंतर्गत मराठवाड्यातील सर्व जिल्हे हे त्यामध्ये अंतर्भूत आहेत. त्यानंतर पश्चिम महाराष्ट्रामध्ये महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रातील सर्व जिल्हे. नंतर कोकणमध्ये डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली हे आहे.
कृषी.
त्या अंतर्गत कोकणातील सर्व जिल्हे अंतर्भूत होतात. आणि विदर्भामध्ये डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला हे आहे. त्या अंतर्गत विदर्भातील सर्व जिल्हे अंतर्भूत होतात. अशा प्रकारे महाराष्ट्रामध्ये हे 4 विद्यापीठं आहेत आणि चारही विद्यापीठाच्या या प्रवेश प्रक्रियेसाठी महाराष्ट्राची संपूर्ण कृषी परिषद, आपल्याला आत्ता सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्र राज्य कृषी व संशोधन परिषद, शिक्षण परिषद अशा प्रकारे त्याचे संचालक, महासंचालक ही प्रक्रिया संपूर्णपणे विद्यापीठाच्या अंतर्गत विद्यापीठाच्या माध्यमातून शासकीय आणि खाजगी कृषी महाविद्यालय यांच्यामार्फत विद्यार्थ्यांपर्यंत पोचवली जाते.
सर, कोणत्या क्षेत्रामध्ये जास्त आपण करिअर करायचा विचार करतात आणि कृषीमध्ये हा प्रश्न आपला प्राधान्याने हे क्षेत्र आहे, ते अभ्यासक्रम पूर्ण केल्यानंतर विद्यार्थ्यांना करिअरची कोणत्या कोणत्या संधी आहेत किंवा औद्योगिक क्षेत्रामध्ये त्याचा काय उपयोग होऊ शकतो?
हो. हो. आपण पाहतो आहोत की या जगामध्ये प्रत्येक प्राणीमात्राला अन्नाची आवश्यकता आहे, त्यातल्या त्यात मनुष्य प्राण्याला. जगाच्या अंतापर्यंत मनुष्याला अन्नाची गरज असणारच आहे. म्हणून शेती आणि शेतीशी निगडीत जे काही प्रक्रिया उद्योग, जोड व्यवसाय असतील, उद्योग असतील, हे चिरकाल टिकणारे आहेत. म्हणून शेतीसुद्धा चिरकाल टिकणारी आपली आहे. शेती विषयाचं हे अभ्यास घेऊन, अभ्यासक्रम करून, पदवी घेऊन विद्यार्थी चांगल्या प्रकारे उच्च पदावर या क्षेत्राशी संबंधित शासकीय नोकरी असेल, निमशासकीय असतील, केंद्र शासन, राज्य शासन या क्षेत्रातील या संबंधित असणारे विविध विभाग असतील, खाजगी कंपन्या असतील किंवा आता खूप विद्यार्थी खूप शेतीशी संबंधित असणारे हे शिक्षण घेऊन आपल्या मुलांना उद्योग व्यवसायामध्ये त्यांना चांगलं साधन उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यामध्ये दुग्ध व्यवसाय आहे, प्रक्रिया व्यवसाय आहे, फळे, भाजीपाला, आणखी त्याला आता शासनाच्या या धोरणानुसार सेंद्रिय शेती, नैसर्गिक शेती याचंसुद्धा महत्त्व वाढत चाललेलं आहे. जेणेकरून आपण पाहतो आहोत की रसायनं आणि रासायनिक खतं, औषधं यांचा वापर करून जे काही आपल्याला त्रास होत आहेत या सर्व घटकांचे, ते होऊ नयेत म्हणूनसुद्धा आता केंद्र शासनाचं धोरण नव्याने आलेलं आहे की सेंद्रिय आणि नैसर्गिक शेतीबद्दल. अशा दृष्टीने हे सर्व विद्यार्थी शिक्षण घेण्याचा प्रयत्न करत आहेत. खूप संधी आहेत. अन्न प्रक्रिया उद्योगामध्ये सुद्धा विद्यार्थी चांगल्या चांगल्या क्षेत्रामध्ये आपलं उज्ज्वल अशा प्रकारे भवितव्य घडवीत आहेत. आमच्या या महाविद्यालयातून आजपर्यंत जेवढे विद्यार्थ्यांनी हे दोन्ही शिक्षण घेतलेले आहेत, BSc agri आणि BTech food technology, चांगल्या ठिकाणी विद्यार्थ्यांना नोकरी, व्यवसाय, उद्योग यासह उच्च पदावर शासनातील जाण्याच्या संधी मिळालेल्या आहेत.
सर, शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारणार मी. कृषी क्षेत्रातले जे आपले करिअर आहे ते पदवी पदविका झाल्यानंतर किंवा पदवी झाल्यानंतर एखाद्या व्यक्तीला स्वतःचा काही व्यवसाय करायचा असेल किंवा स्वयंरोजगार त्यातून काही निर्माण करायचा, तर तो कोणत्या प्रकारे करू शकतो आणि त्याला काय काय संधी असतात?
निश्चितच आजकाल नोकऱ्यांचं प्रमाणसुद्धा आपण पाहतो आहोत कमी झालेलं आहे, परंतु विद्यार्थ्यांनी स्वतःच्या स्वयंरोजगाराकडे चांगल्या प्रकारे ही संधी घ्यावी हीच असणारी महत्त्वाची बाब. आणि हेच धोरण केंद्र शासनाचं जे आहे स्किल डेव्हलपमेंटच्या माध्यमातून, स्वयंरोजगाराच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी आपल्या महाविद्यालयामध्ये अनेक उपक्रम, ज्याला मॉड्यूल म्हणतो आपण, हे राबवितो. त्यामध्ये नैसर्गिक शेती, सेंद्रिय शेती, त्याचबरोबर रेशीम उद्योग व्यवसाय, त्याचबरोबर दुग्ध व्यवसाय, त्याचबरोबर फळे भाजीपाला उत्पादनाचं आणि त्यावर प्रक्रिया आपल्याच या महाविद्यालयामध्ये करून चांगल्या प्रकारे चांगल्या ठिकाणी विद्यार्थी स्वतःचे उद्योग व्यवसाय करत आहेत आमच्यासुद्धा महाविद्यालयातले. अशा या अनेक संधी विद्यार्थ्यांना असतात. त्यामुळे विद्यार्थ्यांनी या शिक्षणाचा निश्चितच आपल्या भावी आयुष्यासाठी, उज्ज्वल भावी आयुष्यासाठी लाभ घ्यावा एवढीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करून आपण आम्हाला जी संधी दिलेली आहे ही आपल्या महाराष्ट्रातील, महाराष्ट्राबाहेरील विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचावी एवढीच अपेक्षा व्यक्त करून आपले आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. सोळंके सरांनी खूप छान आपल्याला माहिती दिली आहे. कृषी क्षेत्रात जे करिअर करू इच्छितात त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी ही मुलाखत नक्कीच फायदेशीर ठरेल. मी अपेक्षा करतो की जास्तीत जास्त विद्यार्थी या क्षेत्रात येतील. धन्यवाद सर.
धन्यवाद.
आणि आमच्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मी Maharashtra Wrutt Parv Newsसाठी डॉक्टर श्यामसुंदर नाकी, बीड.